राजस्थानच्या थार वाळवंटात एक असं गाव आहे जिथं गेल्यावर आजही शांततेत एक विचित्र आवाज ऐकू येतो, ते म्हणजेच Kuldhara. आज हे गाव पूर्णपणे ओसाड आहे. ना माणूस ना प्राणी, फक्त भग्न झालेल्या घरांच्या भिंती आणि इतिहासात हरवलेला एक शाप. लोक म्हणतात या रात्री गावात गेलं की जिवंत कोणी परत येत नाही. पण असं काय झालं होतं की एकाच रात्री सगळं गाव कायमचं रिकामी झालं? आणि या गावाला Shapit Gaav का म्हणतात हेच जाणून घेऊ आजच्या विषय कायच्या भागात. नमस्कार, मी तनय आणि आपण पाहताय NewsUncut. Kuldhara हे गाव साधारण बाराव्या शतकात वसवलं गेलं. इथं पालिवाल ब्राह्मण लोक राहत होते. अत्यंत सुशिक्षित, समृद्ध आणि शांत स्वभावाचे. त्यांचं शेतीचं ज्ञान, पाणी साठवण्याच्या तंत्रामुळे हे गाव वाळवंटातही हिरवं दिसायचं. Kuldhara हे एक आदर्श, सुखी आणि समृद्ध गाव होतं. पण त्यांच्या या आनंदी आयुष्याला एक दिवस काळी छाया लागली. त्या काळात सलीम सिंग नावाचा एक निर्दयी मंत्री होता, जो जैसलमेरच्या राजासाठी काम करायचा. तो अत्यंत क्रूर आणि लोभी होता. एके दिवशी त्याची नजर कुलधरातील मुखिया नावाच्या मुलीवर पडली. ती सुंदर, सुसंस्कृत आणि सर्वांनाच प्रिय होती. सलीम सिंगला ती सुंदर मुलगी हवी होती. त्यानं आदेश दिला की ती मुलगी मला हवीच आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचंय, नाहीतर गावावर कर वाढवीन आणि अत्याचार करीन. मात्र गावकऱ्यांनी नकार दिला, कारण तो मंत्री अतिशय निर्दयी होता. त्यांना आपली परंपरा, आपली मुलगी आणि आपला सन्मान प्रिय होता. म्हणूनच त्या अत्याचाराला बळी पडण्यापेक्षा अचानक एका रात्रीत गावकऱ्यांनी एक भयानक निर्णय घेतला. त्या रात्री पौर्णिमेच्या चांदण्यात सगळं गाव शांत होतं. प्रत्येक घरात दिवे विझवले गेले, सामान आवरलं गेलं आणि पहाटेच्या आधी सगळे गावकरी एकही व्यक्ती न राहता गाव सोडून निघून गेले. ना कोणाला सांगितलं ना मागे वळून पाहिलं. आणि जाताना मात्र त्यांनी एक शाप दिला, या भूमीवर पुन्हा कोणी जिवंत राहणार नाही आणि जो इथे राहील त्याचा विनाश होईल. त्या रात्रीनंतर कोणालाच माहीत नाहीये की ते लोक कुठे गेले. फक्त त्यांचा शाप आणि ओसाड गाव मागे राहिलं. हळूहळू तिथल्या लोकांचा विनाश झाला आणि संपूर्ण गाव ओसाड झालं. या कुलधराच्या आख्यायिकेनं नानक शाह फकीर, भूत रिटर्न्स, फिअर फाईल्स आणि सनी लिओनीसह हँडेड विकेंड्स यांसारखे अनेक चित्रपट, माहितीपट आणि टीव्ही शो करून ते प्रक्षेपित करण्यात आले. आज दोनशे वर्षानंतरही Kuldhara तसंच आहे, रिकामं, शांत पण भयानक. पर्यटक दिवसाच्या वेळेस येतात, पण सूर्यास्तानंतर तिथे जाण्याची कोणी हिंमत करत नाही.
आजूबाजूच्या गावातील स्थानिक लोक सांगतात की रात्री तिथून आवाज येतात, पावलांचे ठसे दिसतात आणि काहींना तर गावकऱ्यांच्या छायाही दिसतात. भारतीय पुरातत्व विभागाने ते ठिकाण संरक्षित केलंय, पण शापाची गोष्ट अजूनही संपलेली नाही. Kuldhara आज एक ऐतिहासिक ठिकाण आहे, पण त्याचं रहस्य अजूनही अंधारात लपलेलं आहे. तो शाप खराच होता का, की लोकांच्या भीतीनं तयार झालेली गोष्ट, कोणी सांगू शकतं का? म्हणूनच Kuldhara एक शापित गावच राहिलंय.